मुंबई-अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील भीषण वाहतूक कोंडीचा फटका मंगळवारी शाळकरी मुलांना बसला. तब्बल 500हून अधिक विद्यार्थ्यांना 8 तासांच्या प्रतीक्षेनंतर अखेर रेस्क्यू करण्यात आलं. यात दादरच्या शारदाश्रम शाळेतील तसेच मालाडच्या मदर टेरेसा ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या 12 बसेस वाहतूक कोंडीत अडकल्या होत्या. या घटनेनंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्तक्षेपामुळे प्रशासन आणि मनसे पदाधिकाऱ्यांनी तातडीने सर्व विद्यार्थ्यांना सुरक्षित स्थळी हलवून अन्न पाण्याची व्यवस्था केली. गेल्या 3 दिवसांपासून ठाणे घोडबंदर मार्गावरील गायमुख येथे रस्त्याच्या दुरुस्तीचे काम सुरू आहे. त्यामुळे या महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. अवजड वाहनांना बंदी असूनही ट्रक आणि कंटेनर महामार्गावर शिरल्यानं परिस्थिती अधिकच बिकट झाली. मंगळवारी सकाळी शारदाश्रम शाळेतील 185 विद्यार्थी virar जवळील ग्रेट एस्केप रिसॉर्ट येथे पिकनिकसाठी आले होते. तसेच मदर टेरेसा कॉलेजच्या 8 बसेस vasai च्या नवनीत परिसरात इंडस्ट्रियल व्हिजिटसाठी आल्या होत्या. दुपारी परतताना या सर्व बसेस महामार्गावरील वाहतूक कोंडीत अडकल्या. 3 किलोमीटरचे अंतर पार करण्यासाठी तब्बल 8 तास लागले.
शारदाश्रम शाळा आहे दादरमधून. आम्ही इकडे पिकनिकला आलेलो. ग्रेट एस्केप virar मध्ये रिसॉर्ट आहे. सकाळी 8 वाजता निघालो तर इकडे आम्हाला 9 वाजता पोहोचेल, 10 वाजता पोहोचेल असे बोलले, तर इथेच 2 वाजले. आणि परत निघालो 4 वाजता पिकनिकमधून, तर इथेच रात्री पोहोचलोच नाही अजून. एवढं ट्रॅफिक आहे, पोहोचलोच नाही. आम्ही चालत आलो, गाडी बंद पडून चालत आलो. गाडीमध्ये तरी
आता सकाळी सकाळी 6 तास आणि मग आता रात्री तर 6च्या वरच गेले, 6 तासच्या वरच गेले.
आता हे रोज 12-12 तास तरी इकडे.
आमची पिकनिक संपलेली 6:30ला आणि आम्ही आता आम्हाला असं सांगितलं गेलं की 11 वाजेपर्यंत पोहोचू, पण या ट्रॅफिकमुळे एक आहे आता 1 वाजायला आला तरी आम्ही पोहोचलोच नाही.
आम्ही सकाळी 7 वाजता निघालोय.
2 वाजायला येते पण आम्ही पोहोचलोच नाही अजून.
2 वाजायला आले.
आता ते बोलतायत की बस येते नवीन, ढाब्यावर थांबून जेवण वगैरे देणार आहेत की नाही, म्हणजे देणार आहेत आणि मग नंतर जर ट्रॅफिक कमी झालं मग आम्ही घरी जाऊ शकतो, असं सीन आहे.
देणार आहेत हा.
विद्यार्थ्यांच्या अडचणीची माहिती मिळाल्यानंतर शारदाश्रम शाळेच्या प्रशासनाने थेट मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी तत्काळ मनसे नेते अविनाश जाधव यांना मदतीचे आदेश दिले. त्यानंतर vasai तील माजी नगरसेवक आणि मनसे पदाधिकारी घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक प्रशासन, वाहतूक पोलीस आणि मनसे कार्यकर्त्यांच्या सहकार्यानं सर्व विद्यार्थ्यांना रॉयल गार्डन रिसॉर्ट येथे सुरक्षित हलवण्यात आले. येथे मुलांसाठी जेवण, पाणी आणि विश्रांतीची व्यवस्था करण्यात आली.
दादरची मुलं आहेत, शारदा आश्रम स्कूलची मुलं आहेत. सन्मान्य राज साहेबांचा फोन अविनाश जाधव साहेबांना आला, त्यांनी मलाही कॉल केला. माझी पूर्ण टीम, मनसेची पूर्ण टीम आणि इतर पदाधिकारी इथे आलेले आहेत, कारण ही मुलं सकाळी आलेली होती आणि ग्रेट एस्केप येथे पिकनिकसाठी आलेली होती, पाण्यामध्ये खेळलेले आहेत, ती ऑलरेडी थकलेली आहेत आणि संध्याकाळी 5 वाजल्यापासून ही ट्रॅफिक जाम झाल्यानंतर ही इथे भुकेसाठी व्याकुळ झालेली होती. मग आमच्यातर्फे त्यांना आता एवढ्या रात्रीच्या वेळेस आम्ही जेवण नाही देऊ शकलो, पण बिस्किट्स आणि पाणी ॲटलिस्ट त्यांना एक अल्पाहार देऊन आम्ही त्यांची पोटाची थोडीशी भूक आणि थोडी थकवा कमी करण्याचा प्रयत्न करतोय. आता रॉयल गार्डन म्हणून रेसॉर्ट आहे, तिकडे आम्ही त्यांची सोय केलेली आहे, जेणेकरून त्यांना वॉशरूमला जाण्याचा, कारण लहान मुली आहेत, मुलांच्या बद्दल आपण सोडू शकतो, मुलींना वॉशरूमसाठी प्रॉब्लेम्स होत आहेत, तर तिकडे जाऊन त्यांना एक चांगली सोय आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे ही ट्रॅफिक सकाळी 6-7 वाजणार तरी होणार नाही. तुम्ही इथे बघू शकता, आजूबाजूलाही सामान्य नागरिक पण आहेत की त्यांची लहान मुलं आहेत, करायचं काय? मग तुम्हाला माहिती आहे शासनाला की तुम्ही ही आपण रोड बंद केले, अशी गैरसोय इथे एक एक किलोमीटर त्यांनी तशी सोय उपलब्ध करून दिली पाहिजे होती. बाथरूम, एक इमर्जन्सी बाथरूम त्यांनी ठेवायला पाहिजे होते, जेणेकरून जिथे जे प्रवासी असतात त्यांना गैरसोय होणार नाही. परंतु फक्त बंद करायचं म्हणून बंद केलेलं आहे, परंतु जे सोयी द्यायला ते शून्य, सरकार याच्यासाठी शून्य झाले आहे. याचा मी पूर्ण माझ्या वतीनं आणि माझ्या पक्षाच्या वतीनं पूर्ण खेद करतोय.
वाहतूक कोंडीत अडकून पडलेल्या मुलांना लघुशंका, पाण्याची कमतरता आणि थकवा अशा अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. मनसे कार्यकर्त्यांनी तातडीने मुलांना बिस्किटे आणि पाटल्या दिल्या. रात्री 11:30च्या सुमारास सर्व विद्यार्थ्यांनी रिसॉर्टमध्ये जेवण केले.
आज जवळ चौथा दिवस आहे, वाहतूक कोंडी तशीच आहे. 10-10, 15-15 किलोमीटरच्या रांगा आहेत. काल सुद्धा आम्ही शाळेतले विद्यार्थी जे सहलीसाठी vasai ला आलेले होते त्यांना सुखरूप बाहेर काढलं, ते दादरचे होते. आज सुद्धा 12 बसेस अडकल्या आहेत, त्याच्यासोबत 4 बसेस अडकल्या आहेत. त्यांना अग्निशमन दलांना संपर्क साधून स्थानिक प्रशासन त्यांना एका हॉटेलमध्ये जेवू घातलेला आहे, खाद्यपदार्थ दिलेला आहे, त्यांना आराम करायला दिलेला आहे. मुख्य कारण म्हणजे जिल्हाधिकारी महोदयांनी इथे जेव्हा नियोजन करायचं होतं हे हेवी व्हेकल जे थांबायला पाहिजे थांबवल्या नाही आणि येथील जाणाऱ्या विरुद्ध दिशेने गाड्या छोट्या व्हेकल गेल्या तर त्यांना 10 प्रश्न विचारले जातात. इकडे डंपर लॉरीज मोठ्या कुठले लागेबंद आहेत वाहतूक शाखेसोबत की ह्यांना इकडे सोडल्या जातं आणि याच्यामुळे वाहतूक कोंडी झालेली आहे. आणि रुग्णवाहिका शाळेतले नोकर चाकर पासून सगळे अडकलेत. पूर्ण 4 दिवस कर्फ्यू सारखा परिस्थिती आलेली आहे. याच्या पुढे फक्त आम्हाला इकडे जगावं की नाही याचा आम्हाला संताप येतोय.
या घटनेनंतर मीरा भाईंदर महानगरपालिका आणि vasaivirar शहर महानगरपालिकेवर नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. 3 दिवसांपासून महामार्गावर वाहतूक ठप्प असूनही योग्य नियोजन न केल्याचा आरोप होतोय. प्रशासनाने चालक आणि नागरिकांसाठी कोणतीही सुविधा किंवा वैकल्पिक मार्गांची प्रभावी व्यवस्था केली नाही, असा आरोप वाहन चालकांकडून करण्यात आला आहे.
गाड़ी राजस्थान से आया, भिवंडी जाएगा. 8 घंटे हो गए, कुछ नहीं है, कोई व्यवस्था नहीं है.
हम लोग तो उधर से निकले हैं 5 बजे से पालघर से। अपना आगे तो ठीक था, गाड़ी थोड़ा हिल भी रही थी इधर से, तो 2 घंटे से हम लोग इधर फंसे। हम लोग 2 घंटे से। मार्केट 3 बजे खुलेगा। हाँ, उसमें भी अभी गाड़ी पहुंचेगी तब ना बिकेगा।
मैं virar ईस्ट में से यहाँ पे मैं 2 बजे से यहाँ पे अभी फंसा हूँ, 2 बजे से। अभी मैं घर पे जा रहा हूँ। मैं रहता हूँ वो मुंबई में वडाली में। अभी मैं खाली जा रहा हूँ तो खाली है क्या ना, मुझे मालूम रहता था मैं इधर आता था ही नहीं। आने के टाइम मैं इधर से आया, थाने से आया, तो मैं देखा रोड का पूरा काम चालू है, तो अभी कब तक होगा क्या मालूम है। घर से फोन आ रहा है, मैं बोला टेंशन मत लो, मैं हूँ फंसा हुआ हूँ मैं।
गायमुख येथील डांबरीकरणाचे काम मंगळवारी रात्री 12 वाजेपर्यंत पूर्ण होणार असल्याचे मीरा भाईंदर महानगरपालिकेकडून सांगण्यात आले होते. मात्र या 3 दिवसांच्या वाहतूक कोंडीत सर्वसामान्य नागरिक, रुग्णवाहिका, भाजीपाला व इतर आवश्यक वस्तू अडकून पडल्यानं सर्वांचे प्रचंड हाल झाले.